मान्यवर म्हटले की त्यांना प्रियंबल माहीत नाही. प्रियंबल, उद्देशपत्रिका, प्रस्तावना, बरोबर ना संविधानाची? We are the people, काय म्हणतो, आम्ही भारताचे लोक. तुमची काही चुकी नाही, कारण त्या प्रियंबलला मार्क्स नाही, अभ्यासक्रमात नाही ते, बरोबर ना? तर ते अभ्यासक्रमात नसल्यामुळं म्हणजे शिक्षण मंडळाला हे सूचित करणं गरजेचं होतं की ही प्रियंबल तुम्ही अभ्यासलं पाहिजे, बरोबर ना? आउट ऑफ सिलेबस कशाला कोण वाचेल? पण हे संविधान का गरजेचं आहे? मान्यवर प्रशांत सागडे साहेब, दिगंबर भदानी साहेब, ॲडव्होकेट सुभाष लांडे पाटील यांचं भाषण आपण ऐकलं आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय रामभाऊ साळवे, त्यानंतर संजय कोल्हापुरे, अजिंक्य भैया लांडे, चंद्रकांत कर्डक सर, प्रवीण भारसकर, शरद सोनवणे सर, नीरज लांडे, बाबूलाल पटेल, सतीश मगर, वसीम मुजावर, एजाज कोर्डीकर, शफीक शेख पिंजारे. इथं या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, सर्व शिक्षिका यांचा मी आभारी आहे आणि इथं जे समोर विद्यार्थी आहेत आणि विद्यार्थिनी आहेत यांचा मी सर्वप्रथम आभारी आहे. संविधान म्हणजे नेमकं काय? तर 26 नोव्हेंबर 1949ला भारताचं संविधान लिहून पूर्ण झालं, बरोबर? आणि 26 जानेवारी 1950ला त्याची अंमलबजावणी झाली. हे साधी दोन फरक आपल्याला समजणं गरजेचं आहे. 26 जानेवारी 1950 पर्यंत हा जो राज्यकारभार चालला होता तो इंग्रजांच्या जुन्या कायद्यानुसार चालला होता आणि जवळपास या संविधानात लागू करण्यासाठी, अंमलबजावणी करण्यासाठी 2 महिन्याचा अवधी दिला. आणि 2 महिन्याचा अवधी का दिला? प्रशासकीय व्यवस्थेमध्ये काय कायद्यात बदल झालाय तो बदल सर्व न्यायाधीश, सर्व प्रशासक यांना माहिती असावा म्हणून 2 महिन्याचा अवधी ठेवलेला होता. आता असं आपण गृहीत धरू की 10वीपर्यंत राज्यशास्त्र, संविधान हा विषयच नाही, पण तो विषय आला पाहिजे. कारण का आला पाहिजे? कारण आपले हक्क काय, कर्तव्य काय आणि सुजाण नागरिक म्हणजे काय. तर संविधान नेमकं काय करतं? D.Y. Chandrachud, Chief Justice of India D.Y. Chandrachud असं म्हणतात की कॉन्स्टिट्यूशन, ये संविधान उनकी भी रक्षा करता है जिनको इन संविधान पे बिलीव नहीं है. म्हणजे जे संविधानावर विश्वास ज्यांचा नाही त्यांचा सुद्धा संरक्षण करण्याची जबाबदारी या संविधानामध्ये आहे. संविधान हा हिंदी शब्द असला तरी मराठीमध्ये त्याला आपण राज्यघटना म्हणतो आणि इंग्लिशमध्ये त्याला कॉन्स्टिट्यूशन असं म्हटलं जातं. तर लक्षात घ्या, भारताचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर या प्रियंबलमध्ये आपण चार महत्वाच्या घटना वाचतोय की स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय, जस्टिस, याचं संवर्धन आणि संरक्षण. त्यानंतर तुम्हाला समान दर्जाची संधी नोकरीमध्ये, राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये तुम्हाला समान दर्जा देण्याचं काम संविधान करते. आणि अमेरिका किती प्रगत देश आहे, पण ह्या अमेरिकेला ज्या वेळेस पुरुषांना मतदानाचा अधिकार मिळाला होता, आपल्या आधी ते खूप प्रगत देश आहे, तर त्या देशाला 200 वर्ष वाट पाहावी लागली होती. 200 वर्षानंतर महिलांना त्यांनी अधिकार दिला. पण भारतीय राज्यघटनेमध्ये आपण आभार मानायला पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, कारण त्यांनी ज्या दिवशी पुरुषांना अधिकार दिला त्याच दिवशी महिलांना सुद्धा मतदानाचा अधिकार दिलेला आहे. तर महत्वाचा मुद्दा हा आहे की बहुतांश लोक म्हणतात की 292 सदस्य होते संविधान सभेत आणि जे काही 7 लोक होते, कॉन्स्टिट्यूशन जी समिती होती, ड्राफ्टिंग समिती म्हणजे लिखाण करणारी जी समिती, त्या 7 मेंबरपैकी कृपलानी नावाचे एक त्यात सदस्य होते आणि त्यांचं ऑफिशियल स्टेटमेंट आहे. काय स्टेटमेंट आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांव्यतिरिक्त 6चे 6 लोक अबसेंट होते. त्यापैकी एकाचा मृत्यू झाला होता, 2 विदेशात गेलेले होते आणि 2 आजारी होते. आणि त्यामुळं त्यांचं ऑफिशियल स्टेटमेंट असल्यामुळं आपल्याला पक्का माहित आहे का सर्व जी काही घटना लिहिली 2 वर्ष 11 महिने 17 दिवसांमध्ये ती फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली आहे. आता कोण होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते लक्षात घ्या. त्यांचं एज्युकेशन काय होतं, क्वालिफिकेशन काय होतं? MA, MPhil, PhD, DSc, DLitt, barrister at law. ज्या व्यक्तीकडे 3 PhD होत्या, किती? 51 पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. Problems of the rupees orientation and solution नावाचा ग्रंथ लिहिला आहे. म्हणजेच त्याला मराठीत म्हणतात रुपयाचा प्रश्न. आणि त्या प्रश्नासंदर्भात जे काय सोल्युशन आहे, जे काय त्याला पर्याय आहे, यावर संशोधन केलंय. याच पुस्तकावर 1935 ला RBI म्हणजे भारताला जी चालवती आर्थिक कणा मजबूत होत झालाय त्या RBI ची स्थापना झाली. म्हणजे बाबासाहेबांचं नॉलेज इंग्रजांनी सुद्धा ऍक्सेप्ट केलंय. एवढा महान व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
माग जे कलंबिया नावाची युनिव्हर्सिटी आहे अमेरिकेतली, त्यांनी एक सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये असं निदर्शनास आलं, त्यांनी हे शोधलं की सगळ्यात टॅलेंटेड, 350 वर्षापर्यंतची सगळ्यात पॉवरफुल बुद्धिवान व्यक्ती कोण आहे. आणि त्या सर्वेमध्ये 100 नावं पुढे आली आणि त्या 100 नावांमध्ये क्रमांक 6 वर एक नाव येत आहे, कारण ते त्या कलंबिया युनिव्हर्सिटीत शिकलेले विद्यार्थी होते. त्या 6 नंबरवर नाव आहे अल्बर्ट आईन्स्टाईन. जगाला भुरळ पाडणारा अद्वितीय शास्त्रज्ञ, ज्याच्या बुद्धिमत्तेविषयी म्हटलं जात आहे की Albert Einstein brain is equal to 48 super fast computer. किती? 48 कॉम्प्युटर. आणि एक सुपर कॉम्प्युटर म्हणजे काय? ही 2 मजली इमारत आहे ना, असं जर एक कॉम्प्युटर झालं तर असे 48 कॉम्प्युटर जर जोडले तुम्ही, बरोबर कनेक्ट केले, तर त्याची जी बुद्धी क्षमता तयार होईल, एवढी क्षमता कोणाची आहे? अल्बर्ट आईन्स्टाईनची आहे. कोणाची आहे? अल्बर्ट आईन्स्टाईनची. हे शासनाने, या शास्त्रज्ञांनी सिद्ध केलं. आता हा अल्बर्ट आईन्स्टाईन या जगाच्या यादीमध्ये कलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये क्रमांक कितीवर आहे? 6वर. आणि ह्याच यादीमध्ये एक क्रमांक 1 वर नाव येते, त्याचं नाव आहे डॉक्टर BR Ambedkar. आता तुम्ही कल्पना करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं ब्रेन is equal to किती कॉम्प्युटर? How many, किती कॉम्प्युटर? म्हणजेच आता चौथी पास, पाचवी पास माणूस सहज बोलतो, काय ते घटनेत बदल केला पाहिजे. अरे घटनेत बदल करायला बाबासाहेब आंबेडकर कुठून आणणार आहे? ज्याची बौद्धिक क्षमता काय होती आता. आणि हा माझा सर्वे नाहीये, 2014चा सर्वे आहे, कलंबिया युनिव्हर्सिटी अमेरिकेचा सर्वे आहे आणि त्या सर्वेमध्ये डॉक्टर BR Ambedkar नाव आहे, म्हणून भारताचं नाव तिथं झळकलं गेलं. कशामुळं? आज तुम्ही अमेरिकेत जा, डॉक्टर आंबेडकरांच्या देशातून आलात का असं म्हटलं जातंय. त्या माणसाने ही घटना लिहिलेली आहे, याचं आपल्याला भान पाहिजे आणि त्याचा सन्मान करावा. म्हणून कलंबिया युनिव्हर्सिटीने काय केलं? कलंबिया युनिव्हर्सिटीने राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्या काळामध्ये तिथे एक मूर्ती केली, मूर्ती स्थापन केली. कुठं? बाबासाहेबांची. कलंबिया युनिव्हर्सिटीच्या फ्रंट गेट मध्ये ती मूर्ती आहे, ब्रॉन्झ धातूची. आणि त्या मूर्ती खाली लिहिलंय सिम्बल ऑफ the knowledge. काय लिहिलंय? Symbol of the knowledge. America जरी आज महासत्ता असेल तर ती मानती सिम्बल ऑफ the knowledge म्हणजे कोण?
Doctor BR. Ambedkar. म्हणजे ज्ञानाचं प्रतीक कोण आहे? Doctor BR. Ambedkar. त्यांनी घटना लिहिली. आता अमेरिकेला असा संदर्भ झाल्याच्या नंतर लंडनला लक्षात आलं, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या कलंबिया युनिव्हर्सिटीमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर PhD झाले होते, हे तुम्हाला माहित असावं. ब्रिटनमधील लंडनला जाग आली आणि लंडनच्या स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स यांनी एक सर्वे केला. त्यांना पण जवळपास 350 वर्ष झाले होते युनिव्हर्सिटीला आणि त्यामध्ये सुद्धा 100 नावं काढले. अनफॉर्च्युनेटली त्याही नावांमध्ये नंबर 1 ला नाव आहे डॉक्टर BR. Ambedkar. मग त्यांचा बाबासाहेबांचा सन्मान कसा करायचा म्हणून त्यांनी असा एक धातू विकसित केला. 18 फुटी उंचीचं असं तैलचित्र बनवलंय. असे त्याच्यात कलर्स वापरलेत जे कलर्सला कधी जंग लागणार नाही, गंज जे 100 वर्ष जरी समुद्राच्या पाण्यात नेऊन ठेवले तरी ते जसे तसे राहतील. अशा 18 फुटी उंचीवर एक चित्र बनवलंय आणि खाली दोन वेळी लिहिल्या. काय लिहिलंय? आम्हाला गर्व आहे, डॉक्टर BR. Ambedkar हा विद्यार्थी आमच्या या युनिव्हर्सिटीत शिकून गेला आणि त्यांनी भारतासारख्या देशावर संविधान लिहून खूप मोठे उपकार केलेले आहेत. कोण लिहितंय? London school of economics, Britain मध्ये उदय उदय होतो आपला. हा एक महत्वाचा उद्देश. त्यानंतर ऑस्कर युनिव्हर्सिटी ऐकून असताना तुम्ही जगविख्यात, नेटवर सर्च करून पहा. त्यांनी एक सर्वे केला, त्यामध्ये इतिहासातील आणि आतापर्यंत जगातले सर्वात मोठे मोठे महान नाव, महान पुरुष यांची यादी केली 20 लोकांची. या यादीमध्ये क्रमांक 4 वर नाव येत आहे डॉक्टर BR. Ambedkar. क्रमांक 3 वर नाव आहे सम्राट अशोक. क्रमांक 2 वर नाव आहे वर्धमान महावीर, मानवाची बात करतोय. आणि क्रमांक 1 वर आहे सिद्धार्थ गौतम बुद्ध. या चार माणसाचा उदय म्हणजे पहिल्या 20च्या यादीमध्ये पहिले चार आहे. मला हे म्हणायचं मित्रांनो, लक्षात घ्या, ज्या व्यक्तीने संविधान लिहिलंय त्याचे क्वालिफिकेशन काय होतं, त्याचं औदार्य काय होतं आणि किती विचारपूर्वक त्यांनी लिहिलेलं आहे. ब्रिटनमधील एका राष्ट्राध्यक्षाची निवडणुकीला चालू असताना पेच प्रसंग निर्माण झाला. भारतीय राज्यघटना खूप विस्तीर्ण आहे बा, खूप मोठी आहे. जशी अमेरिकन राज्यघटना छोटी आहे किंवा पार्लमेंटरी राज्यघटना आहे किंवा जर्मनीमध्ये राष्ट्रपतीचं एक वेगळं अनोखं स्थान आहे. आणि याची कल्पना करून, याचं कंबाईन करून ज्यावेळेस बाबासाहेबांनी घटना लिहिली, त्यामुळं ज्याला अक्कल नाही, जे आठवी नापास आहे किंवा असे लोक म्हणतात कॉन्स्टिट्यूशन मध्ये थोडासा चेंज केला पाहिजे, थोडासा बदल केला पाहिजे. आणि कसा बदल करणार आहे लक्षात घ्या. आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतो संविधानाविषयी. संविधान हे महिलांच्या बाजूने थोडस झुकत आहे. म्हणजे संविधान काय करत आहे की महिलांना ज्यादा प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. बहुतांश धर्मशास्त्रात सांगितलं जात आहे की तुम्ही आपण एक प्रार्थना म्हणतो बा, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पण, ही जी संकल्पना आहे, हा ना, दीनदलितांची सेवा करावी, तेच कॉन्स्टिट्यूशन मध्ये कॅच करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक बाबासाहेबांनी केले गेले. याच कॉन्स्टिट्यूशन मध्ये तुम्ही जर विचार केला तर तुम्हाला धार्मिक स्वातंत्र्य आहे. आर्टिकल 25 घटनेचं कलम 25 काय सांगताय लक्षात घ्या की तुम्हाला तुमच्या धर्माचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. धर्म उपासना तुम्हाला आहे, तुम्ही प्रार्थना करू शकता, तुम्हाला वाटेल तो धर्म तुम्ही निवडू शकता. हा महत्वाचा मुद्दा आहे. मागं लक्षात घ्या, विदेशातलं रेकॉर्ड खूप चांगलं आहे. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये बाबासाहेब असताना जवळपास 1000 दिवस होते. एक त्या लायब्ररीतून त्यांनी किती पुस्तकं कलेक्ट केले, कारण ती लायब्ररी खूप जुनी आहे. त्या लायब्ररीत रेकॉर्ड ठेवलंय. त्या लायब्ररीत रेकॉर्ड ठेवल्याच्या नंतर त्यांची एक यादी पब्लिश झाली आणि त्या यादीमध्ये असं कळलं की जवळपास 16,000 पुस्तकं बाबासाहेबांनी या 1000 दिवसात इश्यू केलेली नोंद आहे आणि ऐतिहासिक नोंद आहे. कारण इंग्रज लय ग्रेट आहेत, त्यांचं रेकॉर्ड खूप ग्रेट आहे. कारण नगरचा पूल जरी लोखंडाचा पडायचा असला तर ते पत्र येते आधी 2-3 महिने. हे तुम्ही अनुभवलं असेल. आम्ही कॉलेजला असताना ते पत्र आलं होतं, लय मोठी चर्चा होती, पेपरला छापलं, गाड्या बंद करा, तरी कोणतरी गाडी घातली आणि ते पूल मग नंतर पडला, रिपेअर केला. ते इंग्रजांचं रेकॉर्ड खूप ग्रेट आहे. त्या रेकॉर्डनुसार असं कळलं की बाबासाहेबांनी लंडनला असताना 1000 दिवसांमध्ये 16,000 पुस्तकं इश्यू केलेले आहेत, म्हणजे लायब्ररीतनं घेतले होते, त्याचा रेकॉर्ड आहे. म्हणजे तुम्ही जर सरासरी काढली तर दिवसाला 16 पुस्तकं त्यांनी घेतलेली आहेत. किती? 16 पुस्तकं दिवसाला घेतली. त्यामुळं कुठलाही विश्लेषण करत असताना, त्यांचा कुठलाही ग्रंथ वाचत असताना, ज्यावेळेस त्यांनी जे काही 51 पुस्तकं ग्रंथ लिहिले त्यावरून आपल्याला हे लक्षात येत आहे की कितीतरी सामाजिक राजकीय विचार त्यांनी आपल्या पुढे ठेवला. मग इथं हिंदू असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, बौद्ध असतील, आणखी वेगवेगळ्या धर्माचे लोक असतील, ते गुन्ह्या गोविंदाने का राहतात? तर एका पाकिस्तानच्या वकिलाचं स्टेटमेंट होतं की आमच्याकडं जे 7 ते 8 दिवसांना एक बॉम्बस्फोट होतोय, एवढी अराजकता आहे, कारण की आम्हाला भारत स्वातंत्र्यानंतर डॉक्टर BR Ambedkar घटना लिहून द्यायला मिळाली नाही. लक्षात घ्या, आपल्याकडे विविध धर्म, विविध पंथ, विविध जाती आहेत, तरीही आपण मॉब लिंचिंग सारखा प्रकार घडतो का कधी कधी ग्रुप असतो आणि अशा वेळेस काय केलं पाहिजे, तर यासाठी सुद्धा संवैधानिक पद्धती सांगितल्या गेल्या आहेत. आजच एक स्टेटमेंट आहे, तुम्हाला एक लक्षात घ्या. SC मध्ये अबकडचं एक वर्गीकरण करा असा उल्लेख केला जातो. आणि लक्षात घ्या, एका जातीची मागणी, त्याच्यात पोट जाती 15. लक्षात घ्या, हा महत्वाचा मुद्दा आहे की आणि त्याच्यात सांगितलं जाते अबकड SC मध्ये करा. आता मुद्दा असा आहे, 2000 साली आंध्र प्रदेश सरकारमध्ये असा मुद्दा उपस्थित झाला होता आणि EV Chennaiah विरुद्ध आंध्र प्रदेश सरकार अशी केस होती आणि त्या केसमध्ये न्यायालयाने असं सांगितलं, काय आरक्षण मागत असाल तर हे राष्ट्रपतीच्या नियम जी काही यादी दिली त्या यादीला भंग केला असं समजलं जाईल आणि तो प्रश्न धुडकावला. अनफॉर्च्युनेटली महाराष्ट्राचे राजकारण सध्या चालू आहे आणि आजच्याच पेपरला बातमी आलेली, सॉरी कालच्या पेपरला ती बातमी आलेली आहे आणि त्या बातमीनुसार असे प्रसंग निर्माण होऊ शकतात. आता एक महत्वाचा मुद्दा घेतो आणि मी तुमचा हे घेतो की मराठा आरक्षण संदर्भातला. तर एक सिंपलसा मुद्दा आहे की आता आरक्षण देईपर्यंत काय करता येईल, तर आर्टिकल 46 कलम नंबर 46 नुसार तरतूद करता येईल. आर्टिकल 38 आहे, आर्टिकल 39 आहे, आर्टिकल 40 आहे, आर्टिकल 41 आहे, आर्टिकल 42 आहे. पण कलम 46 नुसार जी तरतूद करण्याची गरज आहे त्याला आपण अफर्मेटिव्ह ऍक्शन असं म्हणतो. आणि अमेरिका, लंडन, ब्रिटनमध्ये सुद्धा ही ऍक्शन घेतली जाते, म्हणजे त्याला सकारात्मक तरतूद म्हणतात. पण संविधानाचा जागर होणं खूप गरजेचं आहे. संविधान दिन 26 नोव्हेंबरला होणं गरजेचं होतं, पण बाकीचे प्रोग्राम असल्यामुळं आणि वेळेचा अभाव असल्यामुळं इथं येण्यास थोडा उशीर झाला. शिंदे सरांनी मला इथं बोलवलं, ते बरेचसे मान्यवरांनी माझी बोलणं ऐकून घेतलं आणि तुम्हाला समजन असं सांगण्याचा मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. संविधानाविषयी आदर असणं गरजेचं आहे. चीफ जस्टिस सुद्धा म्हणतात की ज्यांचा विश्वास जरी नसेल संविधान त्यांना सुद्धा प्रोटेक्ट करत आहे. तर इथं मान्यवरांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली आणि इथं माझा सन्मान केला, त्यामुळं या शाळेचा मी ऋणी आहे आणि सर्वांना आदराचा सन्मानाचा मी नमस्कार करतो आणि एक दिलानं एक संगतीनं जय हिंद जय भारत म्हणतो.